Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राजकीय वर्तुळातून आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे.
हे फक्त तिलक या अध्यक्षांचं ते पुस्तक दिलेलं आहे, ही कालची गोष्ट आहे. हे फक्त भारतीय जनता पार्टी मोदी साहेबांमुळे निवडून येतात आणि हे मोदी साहेबांचा सुद्धा फोटो दाखवले राहिले.
नाशिक लोकसभेसाठी भाजप आग्रही, भाजप पदाधिकाऱ्यांचे भाजपा कार्यालयातच ठिय्या आंदोलन. नाशिक लोकसभा भाजपला देण्याची मागणी, घोषणाबाजी करीत घेतली आक्रमक भूमिका. महायुतीमध्ये वाद होण्याची शक्यता. खासदार गोडसे यांच्या उमेदवारीला दिले आव्हान.
बघा, भारतीय जनता पार्टी कार्यालयात आज पक्षाची बैठक होती. त्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी आपल्या भावना प्रकट केल्या. हंगामा झाला असं म्हणता येणार नाही. आणि कार्यकर्त्यांच्या ज्या भावना होत्या की अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथे प्रचंड पक्षासाठी मेहनत घेत आहेत. मोदीजींचे विचार, देवेंद्रजींचं कार्य, आमचे राज्याचे सन्माननीय अध्यक्ष बावनकुळे साहेबांनी ज्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण केली, त्या अनुषंगानं कार्यकर्त्यांची अशी एक भावना आहे आणि जनमानसात भावना आहे की भारतीय जनता पार्टीला नाशिक लोकसभेची जागा या ठिकाणी मिळाली पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला ही जागा सोडायला पाहिजे आणि तशा प्रकारच्या त्यांच्या त्या भावना होत्या. फक्त एवढंच आहे की त्यांनी तीव्र भावना त्या ठिकाणी प्रकट केल्या.